अनुभवाच्या पुस्तकातून मिळतं ते खरं ज्ञान असतं असं म्हणतात, ज्याचे लेखक आपण स्वतः असू शकतो. जसं काहींना ते शब्दात मांडता येतं, तर काही जण ते आपल्या मनाच्या कुपीत आपल्या चांगल्या वाईट अनुभवांनी जतन करून ठेवतात आठवणींच्या स्वरूपात. बरेच जण आजच्या या व्यवहारी युगात आपलेपणाच्या शोधात स्वतःला हरवून बसलेले दिसतात, कारण माणसांच्या या गर्दीत प्रत्येक चेहऱ्यावर एक अजान मुखवटा खरेपणा लपवून मिरवताना दिसतो. तेव्हा खऱ्या अर्थाने सुरू होते या आयुष्याच्या प्रवासात जगण्याची कसोटी. आज खऱ्या नात्यांच्या शोधात निघालेली माझी स्वरचित कविता मुखवटा ही घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. तर सादर करते माझी आजची कविता मुखवटा. प्रत्येक चेहऱ्यावर मुखवटा चढलेला, प्रत्येक चेहऱ्यावर मुखवटा चढलेला, खरा चेहरा कुणीच नाही पाहिलेला. असंख्य भूमिकेतून साकारलेला, आयुष्याचा खेळ तरीही चाललेला. तशी माणसांची स्वप्नही बरीच असतात, काही पूर्ण होतात, काही अपूर्ण राहतात. पण सजीवरूपी माणसात मन नावाचा एक ओला कोपरा मात्र असतो, जिथे आठवणींचा खजिना सतत सुगंधी फुलांप्रमाणे दरवळत असतो. सुखादुःखाची एक कहाणी मनाशी मन कुरवाळत राहते. आयुष्याच्या सुंदर प्रवासात नात्यांची असते रेलचेल, आयुष्याच्या सुंदर प्रवासात नात्यांची असते रेलचेल, विचारांचा जुळला नाही जरी ताळमेळ, ऋणानुबंध मायेच्या ओलाव्याने घट्ट होतो. माणूस आहे निर्जीव नाही, माणूस आहे निर्जीव नाही, जाणत्या काही अजाणत्या असतात अनेक वेदना. मात्र जगण्यासाठी प्रत्येकालाच घालावा लागतो हसरा एक मुखवटा, मात्र जगण्यासाठी प्रत्येकालाच घालावा लागतो हसरा एक मुखवटा. धन्यवाद. आजची ही माझी कविता व माझं सादरीकरण जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.